नमस्कार मित्रांनो, आज आपण महागाव ग्रामपंचायतला आलेलो आहोत. महागाव ग्रामपंचायत, तालुका बार्शीटाकळी, जिल्हा अकोला येथील काही शेतकऱ्यांनी रोजगार हमी योजनेअंतर्गत फळबाग लागवडीमधून केळी या पिकाची लागवड केली आहे. तेच पाहण्याकरिता आपण या गावात आलेलो आहोत. शाळेच्या परिसरामध्येच ग्रामपंचायतची इमारत आहे. अतिशय स्वच्छ हा परिसर आहे. सोबत खूप छान प्रकारे या ठिकाणी हिरवळ दिसून येत आहे. ग्रामपंचायत कार्यालय शाळेच्याच प्रांगणात आहे. ग्रामपंचायत कार्यालय महागाव. शाळेचा व ग्रामपंचायतचा परिसर एकत्र असल्याकारणाने अतिशय स्वच्छ व खूप सुंदर आहे. सध्या विद्यार्थ्यांना मधली सुटी झाली आहे. दुपारची जेवणाची सुटी झालेली आहे. सोबत परिसरामध्ये फेरफटका मारला असता एका शेतामध्ये काही महिला कांदा या पिकाची लागवड करताना दिसून आल्यात. त्यामुळेच कुतूहलाने आम्ही त्या ठिकाणी पाहायला गेलो. कांदा पिकाच्या बियाकरिता बियाणाकरिता सदर कांद्याची लागवड होताना आम्हाला दिसली. सदर भाग हा बागायती असल्याकारणानं या ठिकाणी बरीचशी बागायती पिकं घेतली जातात. परंतु मूळ रोजगार हमी योजनेतून जी केळी पिकाची शेतकऱ्यांनी या ठिकाणी लागवड केली आहे त्याच पाहायला आम्ही आज या ठिकाणी आलो आहोत. आपण पाहू शकता, अतिशय सुंदर असं केळी पीक या ठिकाणी बहरलेलं आहे. मागील दीड वर्षापूर्वी सदर शेतकऱ्यांनी या फळपिकाची रोजगार हमी योजनेमधून लागवड केली होती. आजच्या या भागामध्ये आपण काही शेतकऱ्यांचे मनोगत जाणून घेऊ. या पिकामुळे त्यांना मोठ्या प्रमाणावर आर्थिक लाभ तर झाला, सोबतच गावातील महिलांना देखील त्या ठिकाणी गावातच रोजगार उपलब्ध झाला. अतिशय चांगलं बहरदार पीक या ठिकाणी या शेतकऱ्यांना यावर्षी मिळालं.
नाही का?
नाही, मागून या
त्यापेक्षा ते बी चांगलं दिसते.
त्याचबरोबर गावातील महिला मजुरांना स्थानिक स्तरावरच गावातच काम मिळालं. आज आपण या शेतकऱ्यांना त्यांच्याच माध्यमातून जाणून घेऊ.
नमस्कार, माझं नाव ज्ञानेश्वर ढोरे. महागाव ग्रामपंचायत अंतर्गत अ, नरेगामधून मी जे का केळी घेतली, जवळपास अ, एक लाखाचं एस्टिमेट आहे. त्याच्यामधून सध्या ऐंशी हजारामध्ये प्राप्त झाले आणि गावात आतापर्यंत भरपूर बरेच दिवसाची केळी नव्हती, पण आता केळीचं.
सुरुवात झाली आणि सुरुवात होऊन बऱ्याच लोकांचा आता याचा भरपूर लाभ झाला. आणि याच्यामध्ये मधोमध मी केळीच्या मधोमध काकडी घेतली. काकडीचं उत्पन्न चांगलं भेटलं मला. काकडीचं उत्पन्न भेटलं जवळपास एक लाख रुपये आणि सव्वा एकरात मला जवळपास केळी हे कमीत कमी साडे तीन लाख पंचावन्न हजाराच्या आत उत्पन्न झालं. जवळपास या रोजगार हमी मुळे जो शेतकऱ्याला जो मजूर मजुरी मिळत आहे त्याचाही लाभ झाला आणि गावाचा जे आर्थिक अडचणी होत्या, जवळपास लोकांना रोजगार नव्हता, त्या रोजगार उपलब्ध झाला आणि गावात सुरुवात झाली आणि भरपूर लोकांनी केळी पेरल्या. त्यातून जवळपास प्रत्येक केळीला सात आठ मजूर असे लागतात आणि त्याचा जवळपास त्याचा लाभ भेटते. मजुरीचे दोनशे सत्त्याण्णव रोज असते, त्यामधून मस्टरमधून तो बी लाभ होते शेतकऱ्याला. शेतकरी त्यातून खुश झाले.
माझं नाव नारायण भगवान ढोरे, मी राहणार महागाव, तालुका बार्शीटाकळी, जिल्हा अकोला, पोस्ट दागडपारवा. मी यावर्षी केळी लावली दोन एकर रोजगार हमीतून. तर रोजगार हमीचे पूर्ण हप्ते मला मिळालेले आहेत.
तर आज अ, आपण अ, या अ, शेतकऱ्याच्या शेतामध्ये आलेलो आहोत, ज्यांनी आता रोजगार हमी योजनेमधून अ, या ठिकाणी अ, आपण पाहू शकता या केळीची लागवड केली आहे. खरं तर हे सहा पाय सहा जे लागवड केल्यानंतर सहा महिन्यापासूनच हे केळीचं पीक अ, या ठिकाणी निघायला सुरुवात होते. तर या शेतकऱ्यांचा रिझल्ट खूप चांगला आहे. या भागातली जमीन चांगली आहे आणि या ठिकाणी पाण्याची व्यवस्था असल्याकारणानं रोजगार हमी योजनेतून यांनी जे दोन वर्षा दीड वर्षापूर्वी जे यांनी शेती हे त्या ठिकाणी फळबाग लागवड केली होती, तर त्यांचे मस्टर पण पडलेले आहेत. जवळपास सात ते आठ मस्टर त्यांचे पडले आहेत, त्यांनीच मगाशी आपल्याला चर्चेमध्ये सांगितलं. तर या भागामध्ये अ, अनेक शेतकरी असे आहेत की जे या रोजगार हमी योजनेमधून या केळी पिकांना किंवा इतरही फळपिकांना आता पसंती देत आहेत. तर या सगळ्या शेतकऱ्यांना मोटिवेट करण्याचं काम या तालुक्यातील एक प्रसिद्ध अ, सामाजिक कार्यकर्ते व अ, सत्यमेव जयते वॉटर कपचे या जिल्ह्याचे संयोजक अ, पाणी फाउंडेशनचे अ, श्री संगपाल वावरवाक सर पण या ठिकाणी सोबत आहेत, की यांचं या जिल्ह्यामध्ये या तालुक्यामध्ये अतिशय चांगलं नेटवर्क असून त्या नेटवर्कच्या माध्यमातून रोजगार हमी योजना क- कशी तालुक्यात वाढवता येईल. खरं तर अ, संगपाल वावरवाक सर हे उत्थान फाउंडेशनमध्ये पण सक्रिय आहेत. तर आपण त्यांनाच विचारू की या अ, रोजगार हमी योजनेमुळे आणि या तालुक्यामध्ये वॉटर कपमुळे काय फाय बेनिफिट झाला.
अ, नमस्कार नमस्कार सर. खरं तर अ, बार्शी टाकळी तालुका जर पाहिला आपण, याचं भौगोलिक क्षेत्र साधारणतः एकाहत्तर हजार हेक्टर अ, भौगोलिक अ, क्षेत्र आहे. त्यापैकी अ, जवळपास अ, अ, साठ हजार हेक्टर क्षेत्र हे अ, आपलं व पिकाखाली आहे आणि जवळपास वीस पंचवीस हजार क्षेत्र हेक्टर हे क्षेत्र ओलिताखाली येते. आणि अ, साधारणतः जर पाहिलं तर दोन हजार सतराच्या पूर्वी पार दुष्काळ या तालुक्यामध्ये होता. जसं पाणी फाउंडेशननं दोन हजार सतरामध्ये जो सत्यमेव जयते वॉटर कप स्पर्धा आणली आणि त्या माध्यमातून गावकऱ्यांना एकत्र करून प्रशिक्षण देऊन जलसंधारणाची कामे केली. तर त्यामध्ये अ, शासनाचाही मोठा सहभाग होता योजनांचा जलयुक्त शिवार. तसं मग जलसंधारणाची कामं केली आणि पाण्याच्या पातळीमध्ये कमालीची वाढ झाली. आणि मग त्याच्यातच अशातच तूर, सोयाबीन हे जे काही पारंपरिक पिकं आहेत की ज्याच्यामधून उत्पादन खर्चही निघत नाही, तशा पिकाला, पारंपरिक पिकाला फाटा देत योगायोग नव्यानंच अ, महागाव येथे अ, श्रीमती प्रमिलाताई शेषराव ढोरे या सरपंच झाल्या आणि त्यांचे जे अ, चिरंजीव आहेत अ, श्री ज्ञानेश्वर अ, शेषराव ढोरे हे युवा कार्यकर्ते आणि अ, युवक असल्यामुळे त्यांनी शेतीमध्ये चांगला सहभाग घेतला. मग असं बसता बसता केळीचा विषय निघाला आणि ते आपण ज्या शेतामध्ये आहोत हे शेत अ, श्री अ, ज्ञानेश्वर शेषराव ढोरे यांचं आहे. त्यांनी अ, या ठिकाणी ही केळीची लागवड केलेली आहे. तर साधारणतः एका एकरामध्ये सहा लाख रुपयाचं पीक त्यांनी घेतलेलं आहे. आणि केळी हा विषय बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत नाही की अ, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेमधून त्यांनी हे सगळं अ, खर्च जो आहे हा खर्च त्यांनी अ, त्यांना मिळालेला आहे. म्हणजे लेबरचे कामं असतील, त्यानंतर जे काही अ, रोपं आणले त्याचा खर्च हा सगळा त्यांना रोजगार हमी योजनेमधनं मिळाला. आणि जवळपास एकरी त्यांना निव्वळ नफा जर म्हटलं आपण तर सहा लाख रुपयाचं अ, त्यांना निव्वळ नफा झालेला आहे. आणि बाकी शेतकऱ्यांनी असं अ, सोयाबीन, तूर हे पिकं सोडून जरा फळवर्गीय पिकावरती जर अ, आपण गेलो तर महाराष्ट्र शासनाच्या बऱ्याचशा अशा योजना आहेत की त्या योजनामुळे नक्कीच त्यांचा आर्थिक विकास होणार आहे.
ठीक आहे.